नमस्कार, shriswamisamarth. कशात सगळे बरे ना? हळदीचे पाच उपाय आणले आहेत तुमच्यासाठी मी. हळद ही नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी खूप फायदेशीर ठरली आहे. त्याच्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपला गुरु स्ट्रॉंग होतो. तर पहिला उपाय आहे की हळदीच्या तुम्ही नित्य सकाळ संध्याकाळ जर आपल्या घरात हळदीच्या पाण्याने शिंपडला सकाळ संध्याकाळ, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करून ते हळद हळदीचं जे पाणी आहे ते तुम्ही सकाळ संध्याकाळ जर तुम्ही घरात शिंपडला तर तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. तर सेकंड आहे, तुम्ही हळदीचा टिक्का जर सकाळ संध्याकाळ आपल्या मुलांच्या डोक्यावर, कपाळावर, मध्यभागी आणि आपण स्वतःही लावून दिला तर बाहेरील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तुम्हाला स्पर्श करत नाही आणि तुमचा गुरु स्ट्रॉंग होतो आणि तुमची प्रगती होते. तिसरं, तर तुम्ही सकाळी उठल्यावर सूर्याला जेव्हा अर्क देता तर ते अर्कामध्ये तुम्ही जर हळद निर हळद टाकलात आणि जे हळदयुक्त पाणी अर्क तुम्ही जर सूर्याला दिलात तर तुमचा सूर्य स्ट्रॉंग होतो आणि सूर्याबरोबर तुमचे गुरुही स्ट्रॉंग होतो आणि तुमचं जे तुम्हाला अपयश येत आहे, तुमचे जे काही मार्ग अडक कामं आहेत ते अडक अडकत आहेत तर ते मार्ग खुले होतात. चौथं आहे, तुम्ही जर तुळशीला जे अर्क देता त्यात ती चिमूटभर ह तुम्ही जर हळद मिक्स केलात तर तुमच्या जीवनातले जे काही तुमच्या जीवनातले नकारात्मक ऊर्जा आहे किंवा घरामध्ये काही आर्थिक अडचणी आहेत तर ते अडचणी दूर होण्यास मदत होते आणि सौभाग्य स्ट्रॉंग होतं. फिफ्थ आहे की तुम्ही जेव्हा मुलं तुमची चिडचिड करतात, रा रा चिडचिड करतात, अभ्यास लक्ष लागत नाही, त्यांना नजर लागते, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळी उठल्यावर मुलांच्या पाण्यामध्ये, आंघोळ करायच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्यांना जर आंघोळ घा घातला डोक्यावरून तर त्यांच्यातली जी नकारात्मक ऊर्जा आहे, जी वाईट नजर आहे त्यांच्यावर त्यांना लागलेली, ती नजर निघून जाते आणि त्यांच्यातली जी नकारात्मक ऊर्जा निघून गेल्यामुळे ती चिडचिड करणं शांत होतात, स्वभाव शांत होतो आणि त्यांच्या अभ्यासामध्येही प्रगती होते आणि त्यांचा गुरुही स्ट्रॉंग होतो. त्यामुळे ह्या गोष्टी करायला विसरू नका. डेली करा. मेन म्हणजे अमावस्या पौ शनिवारी तुम्ही नक्कीच करा मुलांसाठी आणि त्या तुम्ही तुम स्वतःच्याही पाण्यामध्ये तुम्ही हळद चिमूटभर करू शकता, मिक्स करू शकता, त्यामुळे तुमची प्रगती होऊ शकते. तर आणि बाकी असं आठवड्यातून तुम्हाला रोज नाही जमलं तर आठवड्यातून दोन वेळा तुम्हाला मुलांसाठी करायचंच आहे. तर धन्यवाद. माझी माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि shriswamisamarth तुमचा असाच आशीर्वाद या छोट्या सेविकरीवर राहू दे, स्वामी सेवेकरीवर. धन्यवाद.